काय चाललंय बायको मग? काय बनवून राहिले आज?
पराठे,
कशाचे पराठे?
बटाट्याचे पराठे.
ठीक आहे. काय पहिलाच पराठा तुटला काय?
हा ना, दीदीचाच तुटला. स्वामिनीचा बनवला होता तोच तुटला.
बरं बरं, बनवा बनवा, आम्हाला गरम गरम पराठे खायला भेटणार आहे.
मग काय.
काय करते ग वैशाली?
पुढे ये व्हिडिओत
पराठे बटाट्याचे.
हो का?
हो हो हो.
बटाटे उकडून घेतले का? भाजी केली? कर कर, व्यवस्थित चांगले कर, तोडू नको.
<laughs> पहिलाच तुटला.
बोल.
गोळे करून ठेवले का?
हा.
का गोट्या करून ठेवल्या? मोठमोठ्या गोट्या का लाडू बनवले?
खेळायचे का गोट्या आपण? चला खेळू.
नको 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 नको, हात चिटकून जाईल त्याचे, एकमेकाला चिटकून जाईल ते.
अहो, चिटकलेलं चांगलं असतं ताई.
नाही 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 नाही, नको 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 नको.
चांगले असतं, चांगले असतं. चला.
हं.
हम्म.
पुरणाची पोळी करते का?
नाही हो, आता बटाटे दिसू राहिले ना तुम्हाला, आता पुरण आहे का ते?
हो हो, करा, कर कर कर.
हं.
चालू केलंय.
चला बघू शकता, सासूबाई विचारायला आली होती सुनबाईला, काय करू राहिले, पराठे जमतात आहेत का, बरोबर येतात काय?
हो. हम्म, असे.
हा हा, शिकवतायत मला.
हो हो, असे असेच असे असेच कर.
असं करू ना, बरोबर ना?
हो. त्यात ते भाजी भर. हो.
बघा मित्रांनो, आमच्या आम
झाले का भाजी भरून?
हो झाली.
बघू शकता मित्रांनो, आज आमच्याकडं पराठ्याचा बेत चालू आहे.
या तुम्ही पण खायला सगळेजण.
हम्म, या मित्रांनो, तुम्ही पण या खायला.
हो. खमंग पराठे करू राहिले.
कश
खमंग.
खमंग खमंग नाही, खमंग नाही होणार.
हो. हात
पराठा फुगून दाखवा.
फुगून का?
फुगणार नाही, फुगणार नाही पराठा.
कावर फुगणार नाही? सास सासूबाई सुनबाई कशा फुगात्या तसा पराठा फुगा ना.
फुगल फुगल.
हा, भांडणं झालं कशा फुगात्या एकमेकांवर, तसे फुगा.
हो का? हो, फुगल मग, फुगल फुगल.
पराठा फुगन का सासूबाई फुगन का सुनबाई फुगन?
सुनबाई फुगतात तसे पराठा फुगल.
ओयो.
हळू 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 हळू. पीठ लावा, पीठ लावा, पीठ लावा.
बघू शकता मित्रांनो, हा पराठा गेलेला आहे तव्यावर. हा फुगणार आहे की नाही बघा आता तुम्ही. सुनबाईच फुगन काय माहीत, सांगू शकत नाही. बघा पराठे बनवायचं काम चालू आहे. एक पराठा तव्यावर आहे. बघा आमचा छोटा कार्टूनचा बघा काय चालू आहे.
त्याचं चालू असतं काहीतरी वेगळं.
नारळ फोडून राहिले तेव्हा, नारळ फोडून राहिले, नारळ बघा, नारळ फोडून राहिले.
नारळ पसारा करू राहिले.
हां, चालले कुठाने.
काय करती स्वामिनी? हा, काय करती? पराठे खायचे का? पराठा खायचा?
तिला खाऊ घाला बरं पराठा खरंच.
पराठा खायचे का तुला?
गरम गरम आहे, गरम आहे.
हा, गरम गरम पराठा.
तिथे ठेवलं, तिथं वर टाक्यावर.
स्वाम, पराठा खायचा.
स्वामी पराठा खा बाळा.
तर मित्रांनो बघू शकता अशा पद्धतीने पराठा तयार झालेला आहे. तर येऊ शकता मित्रांनो तुम्ही पण खायला.
फुगला नाही पण, म्हणजे मी फुगत नाही याचा अर्थ.
हां
<laughs>
चला मित्रांनो, पराठा फुगलेला नाही आहे, या पराठा खायला मित्रांनो.
पराठा फुगला असता तर नसते फुगलं.
आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये कमेंटमध्ये सांगा.
फुगला फुगला थोडा फुगला थोडा फुगला.
आणि आमच्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर आम्ही तुमच्यासाठी अशाच नवीन नवीन डेली ब्लॉग घेऊन येऊ. धन्यवाद. Thank you.